महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. जळगाव जिल्ह्यातील धरणगाव तालुक्यातील सोनवद जवळील विहीर फाटा येथे पूर्व वैमनस्यातून एका व्यक्तीची कुटुंबियांसमोरच गोळ्या झाडून हत्या करण्यात आल्याची थरारक घटना मंगळवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. गोपाल मालचे असं मयत व्यक्तीचं नाव आहे, तर राहुल सावंत असं संशयिताचं नाव आहे. राहुल याच्या वडिलांचा 2010 साली खून झाला होता. या खून खटल्यातून गोपाल मालचे यांची निर्दोष मुक्तता झाली होती. मंगळवारी सायंकाळी गोपाल मालचे हे खामखेड येथून साडू विनायक ठाकरे यांना भेटण्यासाठी कुटुंबासह आले होते. त्यांना भेटून ते परत जात असताना राहुल यानं त्यांना विहीर फाट्याजवळ गाठत त्यांची कार थांबवून गोळीबार केला. यात गोपाल यांच्या कपाळाच्या मधोमध गोळी लागल्यानं ते जागीच गतप्राण झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. खुनाच्या घटनेनंतर संशयित आरोपी राहुल सावंत हा स्वतः धरणगाव पोलीस ठाण्यात हजर झाला आणि त्यानं घटनेची माहिती दिली. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत धरणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.